Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
बोगस मतदारांच्या विरोधात आज महाविकास आघाडी आणि मनसेकडनं एक मोर्चा काढण्यात आला होता. मुंबईमध्ये हा मोर्चा निघाला आणि हा जे मेट्रो सिनेमा आहे मुंबईतला तिथून ते आझाद मैदानापर्यंत हा मोर्चा निघाला होता. हा जरी मविआ आणि मनसेचा मोर्चा असला तरीसुद्धा हा मोर्चा ठाकरे बंधूंनी हायजॅक केला का असा आता सवाल विचारला जातोय. आणि हा सवाल विचारण्यामागे काही गोष्टी आहेत. काय दिवसभरामध्ये घडलं, कसा हा मोर्चा होता, हे सगळं आपल्याला थोडक्यात समजावून घ्यायचं आहे. आज खरं तर या मोर्चाची सुरुवात झाली ती म्हणजे Raj Thackeray यांच्यापासूनच. Raj Thackeray यांनी त्यांच्या एका भाषणामध्ये जाहीर केलं होतं की ते लोकलने या मोर्चाला जाणार आहेत, कारण तिथे असलेली जागेची कमतरता, गाड्यांची संख्या याच्यामुळे त्यांनी लोकलने जायचा निर्णय घेतला होता. राज ठाकरेंनी एक प्रकारे त्यांच्या कार्यकर्त्यांना सुचवू पाहिलं होतं की तुम्ही कुठेही असाल तरीसुद्धा तुम्ही या मोर्चाला पोहोचा, तुम्हाला जरी वाहनं नाही मिळाली तरीसुद्धा तुम्ही लोकलने या मोर्चाला या, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि म्हणूनच राज ठाकरेंनी सुद्धा स्वतः मो लोकलने या मोर्चाला यायचं ठरवलं होतं. साधारण साडेदहा अकराच्या सुमारास Raj Thackeray दादर स्टेशनला पोहोचले. सोबत काही कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते. त्यानंतर एका लोकलमधनं म्हणजे जे अंधेरीवरनं आली होती त्याच्यामधनं ते चर्चगेटला गेले. सोबत कार्यकर्ते सुद्धा त्या लोकलमध्ये होते. घोषणाबाजी झाली, नारेबाजी झाली आणि अनेक पोस्टरसुद्धा या सगळ्यामध्ये हातात घेतले होते. Raj Thackeray चर्चगेटला पोहोचले. तिथनं ते जे प्लाझा जो सिनेमा आहे तिथे ते गेले आणि त्या मेट्रो सिनेमाच्या मागे जे वेस्टिन हॉटेल होतं तिथे पोहोचले. त्यानंतर Uddhav Thackeray सुद्धा काही वेळात तिथे पोहोचले, त्यांची काही चर्चा झाली आणि त्यानंतर या दोघांनी मोर्चाला सुरुवात केली. अर्थात Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोघेच त्या मेट्रो सिनेमापासून चालायला निघाले होते आणि त्यानंतर काही मविआचे नेते सुद्धा त्यांच्यामध्ये सहभागी झाले. सुप्रिया सुळे असतील, इतर नेते असतील, ते सहभागी झाले होते. पण फोकस हा पूर्णपणे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यावरच होता. हे दोघेही आझाद मैदानापर्यंत आले. तिथे छोटेखानी सभा झाली, स्टेज उभारला होता आणि तिथे भाषणं झाली. आता या भाषणांमध्ये सुद्धा Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी अधिक वेळ भाषण केलं आणि त्या सगळ्यांचा जोर हा या मतदार याद्यांमध्ये कशा पद्धतीने घोळ घालण्यात आलेला आहे याच्यावर होता. राज ठाकरेंनी काही उदाहरणं दिली आणि त्याचबरोबर काही डॉक्युमेंटसुद्धा दाखवले की कशा पद्धतीनं दुबार मतदान झालेलं आहे, मतदार यादीमध्ये घोळ आहे. सगळा फोकस राज ठाकरेंचा यामध्ये होता. त्यावर उद्धव ठाकरेंनी सुद्धा म्हटलेलं आहे की या सगळ्याच्या विरोधात आम्ही कोर्टात सुद्धा जाऊ आणि दुसरीकडे ज्या कुणी ज्या पद्धतीने दुबार मतदार सापडतील त्यांना सुद्धा तुम्ही धडा शिकवा असा संदेश सुद्धा दिला. शरद पवारांचं सुद्धा भाषण झालं, पण शरद पवारांचं भाषण अगदी सहा मिनिटाचं झालं आणि या सगळ्यामध्ये बाळासाहेब थोरातांचं सुद्धा अगदी थोडक्यात भाषण झालं होतं. या नेत्यांची भाषणं झाल्यानंतर ही सभेची सांगता झाली. पण जसं मी म्हटलं की हा मोर्चा ठाकरे बंधूंनी हायजॅक केला का, कारण सगळा फोकस हा केवळ ठाकरे बंधूंवर होता. तुम्ही स्क्रीनवर किंवा हा मोर्चा जर पाहिला असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा सगळीकडे आपण बघतो की स्टेजवर सुद्धा भगव्या पद्धतीचंच जे सगळा मागचा जो फ्लेक्स होता तो तयार करण्यात आला होता. कुठल्याही नेत्यांचे अर्थात फोटो त्या सगळ्यामध्ये नव्हते. राज ठाकरेंसोबत जे कार्यकर्ते आले होते ते त्यांनी सुद्धा त्यांच्या पक्षाचे झेंडे घेतले होते. आणि मोर्चामध्ये आपण जर बघितलं तर भगवे झेंडे असतील किंवा राज ठाकरेंच्या पक्षाचे झेंडे असतील ते अधिक प्रमाणात आपल्याला पाहायला मिळाले. आमची प्रतिनिधी अनुजा धाकरस हिने सुद्धा एक रिपोर्ट केलेला आहे. ज्या सभास्थळीला आपण जर बघितलं तर तिथे खास करून मनसे आणि शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे झेंडे अधिक पाहायला मिळाले. तिथे राष्ट्रवादीचे काही झेंडे होते, पण काँग्रेसचा कुठेही झेंडा किंवा फ्लेक्सवर नाव असल्याचं पाहायला मिळालं नाही. जे फ्लेक्स लागले होते तिथे सुद्धा केवळ ठाकरे बंधूंचेच फ्लेक्स होते, म्हणजे शिवसेना पक्षाचे आणि मनसे पक्षाचेच फ्लेक्स आपल्याला पाहायला मिळाले. आणि खास करून सगळे कार्यकर्ते हे या दोन पक्षाचेच असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. भाषणांमधला रोख किंवा भाषणांची वेळ ही सर्वाधिक या दोन बंधूंनाच देण्यात आली होती. या मोर्चामध्ये मी जसं म्हटलं की ठाकरेंचे कार्यकर्ते आणि मनसेचे कार्यकर्ते अधिक होते, कारण मुंबईमध्ये मोर्चा होता आणि मुंबईमध्ये ठाकरेंची आणि शिवसेनेची ताकद अधिक असल्यामुळे आणि मुंबई महानगरपालिका या दोन पक्षांसाठी अधिक महत्त्वाची असल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. जसं म्हटलं की भगव्याचा वापर या सगळ्या मोर्चामध्ये अधिक प्रमाणात आपल्याला पाहायला मिळाला. मग स्टेजवरचं सजावट असेल किंवा इतर गोष्टी असेल याच्यामध्ये सुद्धा या सगळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. तर राज ठाकरेंनी काही कागदपत्रसुद्धा दाखवली आणि त्याच्यामधनं कशा पद्धतीनं दुबार मतदान होत आहे हे या सगळ्यामध्ये त्यांनी म्हणायचा प्रयत्न केला. पण ज्या हा जो वोट चोरीचा मुद्दा आहे जो खरं तर काँग्रेसने उपस्थित केला होता, राहुल गांधींनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेऊन या सगळ्यावर प्रकाश टाकला होता, तो कुठेतरी आता या ठाकरे बंधूंनी हातात घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि कशा पद्धतीनं दुबार मतदान हे होतं आहे, दुबार मतदानाची नोंदणी होतीये, बोगस मतदार हे घा त्याच्यामध्ये घुसडले जातात असा सगळा आरोप या दोघांकडनं केला जातो आणि त्याच्यासाठी आता रस्त्यावरचं आंदोलन सुद्धा पुकारल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एकीकडे Uddhav Thackeray आता या सगळ्या विरोधात कोर्टात जायचा विचार करतात, तर राज ठाकरेंनी सुद्धा पुरावे समोर आणून निवडणुकीला आणखी एक वर्ष उशीर झाला तरी हरकत नाही, पण या सगळ्या दुरुस्त्या करा असा इशारा हा निवडणूक आयोगाला दिलेला आहे. इंटरेस्टिंगली काँग्रेसचा नी जरी हा पहिल्यांदा मुद्दा उपस्थित केला असला तरीसुद्धा काँग्रेसचे काही ठराविक नेते मात्र या सगळ्या सभेला उपस्थित होते. इतर नेत्यांची मात्र उपस्थिती आपल्याला पाहायला मिळाली नाही. प्रदेशाध्यक्ष असतील किंवा इतर नेते असतील किंवा ज्या मुंबईच्या अध्यक्ष आहेत वर्षा गायकवाड ह्या सुद्धा स्टेजवर फारशा पाहायला मिळाल्या नाही. त्यामुळे केवळ फोकस हा ठाकरे बंधूंवरच यामध्ये असलेला पाहायला मिळाला आणि एक प्रकारे जरी हा मोर्चा मविआ आणि मनसेचा असला तरीसुद्धा ठाकरे बंधूंची छाप या मोर्चावर आपल्याला पाहायला मिळाली. तुम्ही हा मोर्चा बघितला असेल, त्याचं मुंबई तकवर कव्हरेजसुद्धा पाहिलं असेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जे मुद्दे या दोघांनी उपस्थित केले आहेत त्याच्याबद्दल तुमची काय मत आहेत ते सुद्धा सांगायला विसरू नका. धन्यवाद.